Swami Samarth सेवा केंद्र आकाशशिवनगर दरबार येथे आलेले आहेत आणि आजचे स्वामींचे दर्शन आपण सगळ्यांनी घेऊया. थोड्या वेळापूर्वीच स्वामींची आरती झालेली आहे.
तिथं ठेवणार आहे तिकडे ठेवा.
द्या इकडे मावशी, द्या इकडे, मी घेते.
तू कशी ठेवते खाली?
हा, ठेवा तिथं पाच. चटई असेल बघा.
वहिनी तेवढं मोठं उचलू लागलं. तिथं ठेवताय.
श्री स्वामी समर्थ. सगळ्यांचं स्वागत आहे स्वामींच्या दरबारामध्ये आणि सगळ्यांनी स्वामींच्या पादुकांचं दर्शन घ्यायचं आहे आणि कमेंट बॉक्समध्ये सगळ्यांनी श्री स्वामी समर्थ लिहायचं आहे.
बघायला गेलो.
सगळ्यांनी कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ लिहायचं आहे आणि स्वामींच्या पादुकांचं दर्शन घ्यायचं आहे.
हा हा इथं ठेवा की ते तसं करा दोन संध्याकाळी आरतीला घालते.
मस्त असा स्वामींचा दरबार आहे आणि सगळ्यांनी स्वामींचं आज दर्शन घ्यायचं आहे. आज वार बुधवार आहे आणि आत्ताच थोड्या वेळ स्वामींची आरती झालेली आहे. प्लीज सगळ्यांनी कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ लिहायचं आहे आणि तुम्हाला स्वामींचं दर्शन कसं वाटलं हे सुद्धा लिहायचं आहे. साक्षीताईंनी लिहिलेलं आहे राधे राधे. साक्षीताई राधे राधे, श्री स्वामी समर्थ, धन्यवाद. साक्षीताई, तुम्ही कुठून स्वामींचं दर्शन घेत आहात? बरेच जण लाईव्ह व्हिडिओमध्ये स्वामींचे दर्शन घेत आहेत. साक्षीताईंनी पाठवलेलं आहे की दर्शन करने के लिए धन्यवाद. तुम्हालाही धन्यवाद साक्षीताई, तुम्ही सुद्धा स्वामींचं दर्शन घेतलेलं आहे आणि तुम्ही वेळ दिलेला आहे, त्यामुळे तुमचंही मनापासून मी आभार मानते. सगळ्यांनी कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ लिहायचं आहे आणि स्वामींचं दर्शन तुम्हाला कसं वाटलं हे सुद्धा सांगायचं आहे. साक्षीताईंनी पाठवलेलं आहे, आप महाराष्ट्र से हो क्या? हाँ साक्षीताई, मैं महाराष्ट्र से हूँ. आप किधर से बोल रही हो?
अ, साक्षीताईंनी अ, साक्षीताई या यू पीच्या आहेत. यू पीवरून ते स्वामींचं दर्शन घेत आहेत आज. खरंच साक्षीताई, अ, खरंच तुमचं मनापासून धन्यवाद. आज आप यू पी से अ, स्वामी जी का दर्शन कर रहे हैं. अ, साक्षी ताई, आपको हमारा जो मंदिर है कैसा लगा, प्लीज़ कमेंट बॉक्स में आप बता सकती है क्या? श्री स्वामी समर्थ महाराज जी का मंदिर आपको कैसा लगा साक्षी ताई, आप प्लीज़ हमें कमेंट बॉक्स में बताइए. संत गजानन महाराज आहेत, अ, अ, म्हणजे त्यांच्या चॅनेलचं नाव आहे, त्यांनी टाकलेलं आहे. पल्लवीताई नमस्कार, अ, दादा नमस्कार, किंवा ताई असेल तर ताई तुम्हालाही नमस्कार. अ, देवराज देवराज दादा, श्री स्वामी समर्थ, तुमचं स्वागत आहे केंद्रामध्ये. आणि देवराज दादा, तुम्हीही स्वामींचं दर्शन घ्या आणि तुम्हाला स्वामींचं दर्शन कसं वाटले कमेंट बॉक्समध्ये प्लीज सांगा. प्लीज सगळ्यांनी कमेंट बॉक्समध्ये मला सांगा तुम्ही स्वामींचं दर्शन कुठल्या ठिकाणावरून घेत आहेत. आता सध्या साक्षीताई आहेत, त्या यू पीवरून घेत आहेत स्वामींचं दर्शन. अ, साक्षीताईने टाकलेलं आहे, बहुत बहुत ही सुंदर है. Thank you साक्षीताई. अ, थोडंसं मठाचं काम चालू आहे, पाठीमागे शेड बांधायचं चालू आहे, त्यामुळे थोडंसं अ, पावसाचं सुद्धा वातावरण आहे, त्यामुळे थोडं सेवेकरांचे प्रॉब्लेम होत असतात, परंतु तरीही सेवेकरी येत असतात, स्वामींचं दर्शन घेत असतात. अ, पूजाताई श्री स्वामी समर्थ. पूजाताईंनी मेसेज केलेला आहे, श्री स्वामी समर्थ. धन्यवाद पूजाताई. पूजाताई, तुम्ही कुठून अ, स्वामींचं दर्शन घेताय हे प्लीज समजू शकेल का कमेंट बॉक्समध्ये?
साक्षीताईंनी मेसेज पाठवलेला आहे, बहुत ही सुंदर है, बहुत ही प्यारा है मंदिर. Thank you साक्षीताई. पूजाताई सोलापूरवरून दर्शन घेत आहेत स्वामींचं. पूजाताई, खरंच खूप छान वाटलं तुम्ही सोलापूरवरून कराडमधील स्वामींच्या मठातलं जे दर्शन घेत आहे आणि साक्षीताई या यू पीमधून घेत आहेत. खरंच कराडमधील श्री स्वामी समर्थ सेवा केंद्र आहे, तिथे जे स्वामींचं म दर्शन घेण्यासाठी बऱ्याच लांबून लोक लाईव्ह दर्शन घेत असतात. मला सगळ्यांना सांगायचं आहे, सगळ्यांनी लाईव्ह दर्शन घ्या स्वामींचं, स्वामींचं सगळ्यांनी आशीर्वाद घ्या. पूजाताई, तुमचं सुद्धा स्वागत आहे. तुम्ही सोलापूरवरून स्वामींचं दर्शन घेत आहात. दोन ते तीन दिवसापूर्वी सुद्धा मी व्हिडिओ टाकलेला, लाईव्ह व्हिडिओ स्वामींच्या दर्शनाचा, तेव्हा सुद्धा मुंबई, कोल्हापूर, सातारा या ठिकाणावरून स्वामींचं दर्शन घेत होते. आणि आज दोन व्यक्तींनी कमेंट बॉक्समध्ये टाकलेलं आहे की साक्षीताई या यू पीवरून घेत आहेत आणि पूजाताई आहेत त्या सोलापूरवरून स्वामींचं दर्शन घेत आहेत. खरंच मस्त असं स्वामींचा दरबार आहे. आत्ता स्वामींच्या जे शेड बांधायचं आहे तात्पुरतं, त्याचं काम चालू आहे आणि ते थोड्याच दिवसात पूर्ण होईल आणि खरंच छान स्वामींचं पुन्हा केंद्र हो होईल आणि मोठं केंद्रही बांधायचं नियोजन चालू आहे. ते स्वामींच्या कृपेने लवकरात लवकर होईल. अजून बरेचसे लोक लाईव्हमध्ये आहेत. साक्षीताईने पाठवलेलं आहे, पल्लवीताई मेरे को भी अपना प्यारा और सपोर्ट दो. Thank you ताई, साक्षीताई. साक्षीताई, स्वामी जी सबके साथ ही रहते आपसे. बराच वेळ झालेला आहे, स्वामींचं दर्शन घेतलेलं आहे. बऱ्याच लोकांनी लाईव्ह व्हिडिओमध्ये सुद्धा दर्शन घेतलेलं आहे. आता थोडाच वेळ स्वामींचं दर्शन लाईव्ह चालू असणार आहे. थोड्या वेळाने लाईव्ह दर्शन मी बंद करणार आहे. आता साडे अकरा वाजलेले आहेत आणि आमच्या इथे भो भोंगा झालेला आहे कंपनीचा साडे अकराचा.
मगाशी आरतीला बरेच लोक होते. मी थोडा उशीर झाला मला यायला, त्यामुळे मी आरतीचा लाईव्ह व्हिडिओ नाही करू शकले, परंतु स्वामींचं दर्शन जास्तीत जास्त लोकांपर्यंत दर्शन देण्याचा प्रयत्न मी करत आहे, त्यामुळे मी लाईव्ह व्हिडिओ केलेला आहे. थोडा वेळ आधी आले असते तर मी नक्कीच तुमच्याबरोबर लाईव्ह व्हिडिओसुद्धा शेअर केला असता आरतीचा. अजून पंधरा लोक लाईव्ह व्हिडिओमध्ये आहेत. प्लीज मला त्यापैकी सांगू शकता का तुम्ही स्वामींचं दर्शन कुठून घेताय? कमेंट कमेंट बॉक्समध्ये तुम्ही श्री स्वामी समर्थ लिहिलं तरी काही हरकत नाही आणि तुम्ही कोणत्या ठिकाणावरून स्वामींचं दर्शन घेतात हे सुद्धा प्लीज मला कमेंट बॉक्समध्ये सांगा. इथे आहे स्वामींचा प्रसाद. दोनच मिनिटं झाली. सगळ्यांचा धन्यवाद. आता मी लाईव्ह व्हिडिओ बंद करत आहे. बराच वेळ झाला माझा लाईव्ह व्हिडिओ चालू आहे, त्यामुळे प्लीज मी आता लाईव्ह व्हिडिओ बंद करत आहे. सगळ्यांचाही मनापासून आभार मानते मी. सगळ्यांनी स्वामींचं दर्शन घेतलेलं आहे. मी आत्ता लाईव्ह व्हिडिओ बंद करते तरीही बरेच लोक लाईव्ह आहेत. जवळपास अकरा लोक लाईव्हमध्ये आलेले आहेत. प्लीज सगळ्यांनी लवकरात लवकर स्वामींचं दर्शन घ्यायचं आहे. मी लाईव्ह व्हिडिओ आता बंद करणार आहे आणि जाताना सगळ्यांनी कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ लिहायचं आहे. इथे आहे स्वामींच्या पादुका. स्वामींच्या पादुकांचंही दर्शन घ्यायचं आहे सगळ्यांनी. मस्त अशा स्वामींच्या पादुका आहेत आणि त्या अक्कलकोटवरून सिद्ध करून आणलेल्या आहेत त्या पादुका. आत्ता थोड्या दिवसापूर्वीच त्या अक्कलकोटला नेलेल्या होत्या सिद्ध करण्यासाठी आणि तिथून सिद्ध करून या पादुका श्री स्वामी समर्थ सेवा केंद्र आगाशिवनगर दरबार येथे आणलेल्या आहेत आणि त्यांची स्थापना केलेली आहेत आणि त्या दर्शनासाठी सगळ्यांसाठी दिवसभर असतात. त्यामुळे कधीही तुम्ही या मंदिरामध्ये आला तर तुम्हाला नेहमीच या पादुका आणि स्वामींचं दर्शन हे तुम्हाला होणार आहे. त्यामुळे कधीही तुम्ही या भागामध्ये आला, कराडमध्ये आगाशिवनगरमध्ये आला तर स्वामींच्या दर्शनासाठी नक्की या प्लीज.
धन्यवाद सगळ्यांना. आजचा दिवस चांगला जावो ही स्वामी चरणी प्रार्थना. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. पुन्हा भेटूया पुढल्या लाईव्ह व्हिडिओमध्ये.